तळोदा येथे सात जुलै रोजी आदिवासी संघटनांचे रास्ता रोको आंदोलन. तळोदा, पाच जुलै. शिवसेना शिंदेगट कार्यालयाच्या अतिक्रमणाविरोधात आदिवासी संघटनांनी सोमवार सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता तळोदा येथील फॉरेस्ट नाका, संत गुलाम महाराज प्रवेशद्वाराजवळ रास्ता रोको आंदोलन पुकारले आहे. हे आंदोलन तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर होणार आहे. अमोल कोल्ड्रिंक्स समोर तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गट कार्यालय तात्काळ हटवावे आणि अतिक्रमण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करावी, अशी या आंदोलनाची प्रमुख मागणी आहे. युसुफ पठाण यांच्या बातमीनुसार, रास्ता रोको आंदोलनासंदर्भात तळोदा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी आणि तळोदा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे. आंदोलनाची पार्श्वभूमी आणि आरोप. भारत आदिवासी संविधान सेनेने सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी तळोदा नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देऊन बेकायदेशीरपणे बांधलेले शिवसेना शिंदेगट कार्यालय हटवण्याची मागणी केली होती. मात्र वीस दिवस उलटूनही नगरपरिषद प्रशासनाने अतिक्रमण करणाऱ्यांना साधी नोटीस देखील पाठवली नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांनी नाराजी व्यक्त केली की, सामान्य लोकांना घर बांधायला जागा मिळत नाही, तर हे बेकायदेशीर कार्यालय रस्त्यावर उभे आहे. या कार्यालयात वीज आणि पाणी पुरवठा कोण करतो याची सखोल चौकशी व्हावी, अशी मागणीही त्यांनी केली. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी शिवसेना शिंदे गट विधानपरिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीररित्या हडप केल्याचा आरोप केला. यासोबतच तळोदा येथील मुख्य रस्त्यावरील या बेकायदेशीर कार्यालयामुळे रहदारीला अडचण निर्माण होत असून प्रवाशांना त्रास होत असल्याचे त्यांनी नमूद केले. मुख्याधिकारी नगरपरिषद तळोदा हे पुढाऱ्यांच्या दबावाखाली काम करत असतील आणि साधी नोटीस देखील देत नसतील, तर ते असक्षम अधिकारी आहेत आणि त्यांना त्यांच्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही, अशी टीकाही पावरा यांनी केली. आदिवासी संघटनांनी या रास्ता रोको आंदोलनात केवळ शिवसेना शिंदेगट कार्यालयालाच नाही, तर या निष्क्रिय अधिकाऱ्यांचाही विरोध करण्याची घोषणा केली आहे. या रास्ता रोको आंदोलनात सर्व आदिवासी बांधवांनी आणि सर्वसामान्य लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आदिवासी संघटनांकडून करण्यात आले आहे.